प्राचीन साहित्य, संस्कृती आणि त्याची परंपरा लाभलेली आहे. अगदी रामायणाची रचना करणारे आद्य रामायणकार, आद्यकवी महर्षी वाल्मिक, आपल्याला कदाचित कल्पना नसेल, आपल्याच खानदेशातल्या चाळीसगाव तालुक्यातल्या वालझिरीच्या जंगलात राहून गेलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आपली साहित्य सेवा केलेली आहे. महाभारतकार व्यास मुनींनी तर यावलला आपला वावर केलेला होता, तिथं त्यांचं मंदिर आहेच, याचाही पुरावा आपल्याला इतिहासात मिळतो. इतिहासाचा मास्तर असण्यासोबतच मला सांगताना आनंद वाटेल की आपल्या याच खानदेशच्या भूमीत थोर गणितज्ञ भास्कराचार्य यांनी लीलावतीसारखा महान ग्रंथ पाटणे येथे लिहिला. महानुभाव पंथाचे प्रवर्तक चक्रधर स्वामींनी आपल्या अनेक ओव्या भडगाव जवळच्या कनाशी येथील आश्रमात लिहिल्या. एवढंच नव्हे तर भारतीय महाराष्ट्राच्या साहित्य परंपरेतलं एक महत्वाचं लोकसाधन म्हणजे वही. वही हा जो साहित्यातला प्रकार आहे, या वही साहित्य प्रकारातला लोकसम्राट ज्यांना म्हटलं जातं तो चांग सुलतान हा आपल्या तापीथडीचाच नव्हे, आपल्या तालुक्यातल्या तांदलवाडी या गावचाच. असा एक उज्ज्वल इतिहास आपल्या खानदेशच्या साहित्याचा आहे, साहित्याच्या वाङ्मयाचा आहे. अगदी इतक्या प्राचीन काळात कशाला जायला हवं? मी तर म्हणेल, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. हा साधा सोपा जीवनाचा मंत्र अतिशय साध्या सहज सोप्या भाषेत सांगणाऱ्या आपल्या कवयित्री बहिणाबाई या आपल्या खानदेशच्या मातीतल्याच. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे क्षणात फिरोनी ऊन पडे. इतक्या सुंदर आणि समर्पक शब्दात निसर्गाचं वर्णन करणारे बालकवी हे आपल्या धरणगावचेच. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचं वाजती म्हणून साऱ्या महाराष्ट्राला ज्यांनी वेड लावलं ते स्वर्गीय नागो महानोर हे आपल्या खानदेशी मातीचेच. अशी किती नावं सांगावीत. साहित्यातला सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार म्हणजेच ज्ञानपीठ पुरस्कार हा आपल्या यावलच्या शेजारच्या भालचंद्र नेमाडेंनाच मिळालेला आहे. इतकी उज्ज्वल साहित्य परंपरा असताना आपल्या खानदेशी गीतांवरून आपण सुरुवात करणार नाही तर कसं होईल? आणि जर खानदेशी गीतं म्हटली तर बहिणाईंचं नाव घेतल्याशिवाय ते पूर्ण होऊच शकत नाही. स्वतः अशिक्षित असून सुद्धा एखाद्या मराठीच्या पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या माणसाला देखील लाजवतील इतक्या साध्या सोप्या सहज आणि समर्पक शब्दात जीवनाचं तत्वज्ञान सांगणाऱ्या बहिणाबाई अशिक्षित होत्या हे कोणाला सांगितलं तर कदाचित खरं वाटणार नाही. एकदा सोपानरावांनी बहिणाईंना विचारलं, अगं आई, अहो माय, तू तर शाळा बी शिकेल नाही, मग तुले कसं काय येस बठ? त्यावेळेस बहिणाई त्यांना म्हणाल्या, माझी माय सरस्वती मले शिकविते बोली, लेक बहिणाईच्या मनी किती गुपिते पेरली.
हेच गीत आपल्यासमोर सादर करीत आहेत आमच्या कला दालनातील सर्व विद्यार्थिनी, प्रताप विद्या मंदिराच्या कला दालनातील विद्यार्थिनी हर्षिता जैन.